आज आपल्या फार्मवरती सगळ्या टोटल सत्तावीस गाई उपलब्ध आहेत विक्रीसाठी. आपण सगळ्या गाई एकदा पाहून घेऊ. जय श्रीराम. आपलं रुद्र गिर डेअरी फार्ममध्ये स्वागत आहे. आपल्या गिर प्रेमी या हक्काच्या चॅनलवरती सर्व गोपालक शेतकरी बंधूंचं हार्दिक स्वागत आहे. आज तारीख चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजी आपल्या आपल्याकडे आज जो स्टॉक उपलब्ध आहे, आज ज्या गायी उपलब्ध आहेत त्या गायींची आपण पूर्ण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, सगळ्यांची डिटेल्स देणार आहोत. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब आणि चॅनलला फॉलो करा. ही आपल्या फार्मवरती एक नंबरची गाय आहे, एकदम टॉप क्वालिटीमध्ये गिरमध्ये गाय. अजून आठ ते दहा दिवस जाण्याला बाकी आहे गाईला. एकदम मोठ्या मापाची गाय आहे, पंधरा ते सोळा लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. ह्या गाईची आपण एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगतोय, पण ज्यावेळेस आपण समोर कोणी येईल त्यावेळेस आपण चॅनलच्या माध्यमातून कोणी येईल तर आपण शंभर टक्के त्या कस्टमरचा मान ठेवू. ही दोन नंबरची गाय आहे आपल्या फार्मवरती आज. ही गाईला अजून जाण्याला एक सात ते आठ दिवस बाकी आहे. सडा पारंब्याचा अंतर पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीमध्ये गिर गाई आहे. अजून हिला जाण्याला एक चार पाच दिवस गेले. दुधाची कॅपॅसिटी बारा ते तेरा लिटर राहील या गाईची. आपण ह्या गाईची पूर्ण डिटेल्स कॉल केल्यानंतर किमतीची वगैरे आपण कॉल केल्यानंतर देऊ. आपल्याकडे असं सगळ्या टॉप क्वालिटीचा माल उपलब्ध आहे सध्या. ही तीन नंबरची गाई आहे. आता जाण्याला तिसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. अजून एक दहा दिवस वेळ आहे गाईला. दुधाची कॅपॅसिटी बारा ते चौदा लिटर या गाईची राहील. एकदम लाल कलरमध्ये प्युअरमध्ये गाई आहे आणि दुधाला एकदम शांत राहील. दुधाची आपण हिची बारा लिटरची खात्री सांगतो या गाईची, तीन नंबरची गाईची. चार नंबरची जी गाई आहे तिला अजून जणाला एक दहा ते अकरा दिवस वेळ आहे. दुसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. हिला दुधाची कॅपॅसिटी बारा ते तेरा लिटर राहील या गाईची. मोठ्या मापाची गाई आहे गिरमध्ये. ह्या गाईची आपण किंमत सत्तर हजार रुपये सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर थोडेफार इकडे तिकडे होतील.
ही जी गाय आहे पाच पाचव्या नंबरची गाय आपल्या फार्मवरती, अं, दुसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. मोठ्या मापाची टॉप क्वालिटीमध्ये गाई आहे एकदम. अं, म- याची चमक धमक पाहू शकता. अं, हिला अजून एक दहा ते बारा दिवस टाइम आहे जाण्याला. तर या- ह्या गाईची आपण सत्तर पंच्याहत्तर हजार किंमत सांगतो, सत्तर हजार रुपयाला ह्या गाईचा आपण फायनल व्यवहार करू. अं, ही आपल्या फार्मवरची सहा नंबरची गाई आहे. टॉप क्वालिटीमध्ये गिर गाई आहे. ह्या गाईला अजून जाण्याला पंधरा दिवस वेळ आहे. मोठ्या मापाची आहे. अं, दुधाची कॅपॅसिटी बारा तेरा लिटर राहील किंवा चौदा लिटर देईल. अं, एकदम मोठ्या मापाची गाई आहे. त्या गाईची आपण ऐंशी हजार रुपये किंमत सांगतोय. व्यवहारावर बसल्यानंतर इकडे तिकडे होते. ही गाई आपल्या फार्मवरची सात नंबरची गाई आहे. अं, दुसऱ्या वेताला जाण्याला आहे आणि हिला अजून एक दहा ते बारा दिवस वेळ आहे. सडापारंब्यात अंतर पाहू शकता. एकदम टॉप क्वालिटीमध्ये गिर गाई आहे. ह्या गाईला ह्या गाईची आपण पंचावन्न हजार रुपये किंमत सांगतोय. फायनल एकावन्न हजार रुपये ह्या गाईचा व्यवहार होईल. ही गाय आठव्या नंबरची गाय आहे आपल्या फार्मवरती. वेलेली गाय आहे. एक चार दिवस झाले वेलेली, खाली खोंडे. ह्या गाईला आज आठ ते नऊ लिटर दूध भरतंय. कुणी एक छोट्या शेतकऱ्यासाठी किंवा ज्याला कमी दुधाची आवश्यकता आहे घरगुतीसाठी <coughs> त्या शेतकऱ्यासाठी आहे. ह्या गाईची किंमत आपण पन्नास पंचावन्न करतोय, पण फायनल पंचेचाळीस हजार रुपयाला ह्या गाईचा आपण व्यवहार करू फायनल. ही आज आपल्या फार्मवरची नऊ नंबरची गाई आहे. हिला अजून जणायला दहा ते बारा दिवस वेळ आहे आणि अं, एकदम दुसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. आठ ते दहा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे. ह्या पण गायची आपण पंचावन्न सांगतोय, पन्नास हजार रुपयाला फायनल ह्या गाईचा व्यवहार करू आपण. अं, ही गाय आहे दुसऱ्या वेताला खाली व्हायला ही पण. अं, हिला अजून आठ दिवस वेळ आहे. ह्या गायची आपण पन्नास हजार किंमत करतोय, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार रुपयाला ह्या गायचा व्यवहार करू. नऊ ते दहा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे या गायची. आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे. आपल्याकडे ही गाई आहे, ही तिसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. अजून जाण्याला एक दहा ते बारा दिवस वेळ आहे. अं, ह्या गाईची आपण किंमत साठ हजार सांगतोय. फायनल व्यवहार बसल्यानंतर पंचावन्न हजार रुपयाला व्यवहार अं, करू आपण. अं, दुधाची कॅपॅसिटी दहा ते बारा लिटर राहील. मोठ्या बाबतीत गाई आहे. आपल्याकडे एक काँक्रेज जातीची गाई आहे अवेलेबल. ह्या गाईला अजून एक अं, वीस ते पंचवीस दिवस जाण्याला बाकी आहे. एकदम एकदम प्युअर कॉन्क्रेजमध्ये आहे आणि शांत स्वभावाची काँक्रेज, एकदम पहिल्या रोज आहे, चार दाते. अं, ह्या गाईची आपण किंमत साठ हजार सांगतो, फायनल पंचावन्न हजार व्यवहार पहिला व्यवहार करू. एकदम शांत स्वभावाची आहे.
आपल्याकडे आज एक बारा तेरा महिन्याची कारवड अवेलेबल झालेली आहे प्युअरमध्ये. अं, ह्या कारवडीची आपण सतरा हजार किंमत सांगतो, पण पंधरा हजार रुपये फायनल व्यवहार करू. प्युअरमध्ये एकदम बारा तेरा महिन्याची कारवड आजच्याच गाडीत आलेली आहे ती.